आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
विटा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी घेतला निसर्गाच्या सानिध्यात आनंद. शनिवार दिनांक 31/8/2024 रोजी विटा हायस्कूल विटाची श्रावणी सहल वनभोजन श्री सुळकाई मंदिराच्या परिसरात आयोजित केली. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी निसर्गाच्या सानिध्यात वनभोजनाचा आनंद घेतला. व त्या ठिकाणी असलेल्या विविध वनस्पती, पिके, पाने, फुले यांचे निरीक्षण केले व डोंगरावरती भटकंती केली. यानंतर नगरपालिका शाळा नंबर 16मध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेल्या विविध कलागुणांचे सादरीकरण केले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.